नमस्कार सर्वांना, राधे राधे. चला तर मग आज बनवूया मस्त अशी चटपटीत तोंडाची चव वाढवणारी मस्त अशी भडंग आणि अदल्यामधल्या छोट्याशा भुकेची काळजी मिटवणारी अशी भेळसुद्धा. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर ही चटपटीत चटकदार भेळ बनवण्यासाठी सर्वात आधी आपण येथे मस्त असा भरपूर प्रमाणात लसूण घेणार आहोत, जो की मी एक तीनचे ते चार गाठे असे सोलून घेतले आणि मस्त असा हे खलबत्त्यामध्ये आपण याला जाडसर असं ठेचून घेणार आहोत. मिक्सरमध्ये घालायचं नाही आहे कारण जास्त बारीक होईल, आपल्याला हे जाडसरच ठेवायचं आहे. मस्त असं ओबडधोबड हे आपण जाडसर ठेचून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, अजिबात बारीक केलेला नाही आहे. तर आता हा सर्व लसूण जो आहे एका वाटीमध्ये मी काढून घेते. तर भडंग बनवण्यासाठी मुरमुरासुद्धा आपण भडंग मुरमुराच वापरूयात, म्हणजे हा मुरमुरा ना खायला पण टेस्टी लागतो आणि कुरकुरीतसुद्धा जास्त वेळ राहतो. तर आता मसाला तयार करून घेऊया. एक मिक्सरच्या भांड्यामध्ये बडीसोप घालून घेऊया, एक चमचाभर, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा इथे मी धने पावडर घेतली, अर्धा चमचा रोस्टेड जे जिरा असतं ते भाजून मिक्सरमधून काढून घेतलं त्याची पावडर आहे, अर्धा चमचा भर ना इथे मी चाट मसाला वापरलेला आहे, जो की आपल्या भडंगला एकदम चटपटीतपणा आणेल. तर तुम्ही बघू शकता अजिबात जास्त घ्यायचं नाही, जर जास्त घेतला तर चव पण बदलू शकते. तर इथे आपण निंबू सत्व न वापरताना चाट मसाला आणि थोडासा इथे मी आमचूर पावडर वापरलेली आहे. निंबू सत्वाऐवजी हे वापरून बघा, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हे सर्व आपण मिक्सरमध्ये काय करूया, फिरवून घेऊया, म्हणजे जी सोप आहे ती थोडीशी बारीक होते, म्हणजे जास्त पण नाही, एक जाडसरपणा येतो त्याच्यामध्ये. आता ते थोडंसं साईडला ठेवूया आणि गॅसवर ठेवूया कढई. आणि कढई तापली की त्यामध्ये जे आपण मुरमुरे घेतलेले आहेत ते आपण भाजून घेऊया. तोपर्यंत जोपर्यंत हे अगदी मस्त असे कुरकुरीत होत नाहीत, म्हणजे भाजून घेतले की ना वातड पडत नाहीत, थोडीशी हवा वगैरे लागली तरी पण याचा जो कुरकुरीतपणा आहे ना तो कायम राहतो. छान अशा हाताने त्याला रगडून बघायचं आणि मस्त अशा हातानेच एकदम पावडर तयार व्हायला लागली की समजायचं मस्त असा मुरमुरा भाजला गेलेला आहे. कढईमधून आपण काढून घेणार आहोत आणि त्या कढईमध्ये थोडं शिल्लक तेल घालून घेऊया, म्हणजे शेवसुद्धा आपण बाहेरून विकत न आणता घरीच तयार करून घेणार आहोत. इथं मी सम्राटचं बेसन पीठ वापरलेलं आहे, काहीच घालायचं नाही यामध्ये, ना सोडा ना काहीच, फक्त चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून याला आपण मिक्स करून घेणार आहोत. छान अशा यामध्ये ज्या गुठळ्या आहेत ह्या सर्व फोडून घेऊयात. जर तुम्हाला पटकन बनवायचं असेल ना तर काही वेळा हे जे बेसन पीठ आहे ना यात पाणी ओतायच्या आधी ना चाळणीने चाळून घ्या, म्हणजे जर जास्त ज्या गुठळ्या असतात त्या फोडायला वेळ लागणार नाही आणि पटकन असं हे तयार होईल. तर बघू शकता तुम्ही, बॅटर जास्त पातळही नाही आहे आणि घट्टही नाही. शेव बनवण्यासाठी ते एकदम बारीकची चाळणी असते, ती चाळणी सोऱ्यामध्ये घालून घेतली आणि बेसन पीठ यामध्ये भरून घेतलं. आता तेल तापले की नाही बघण्यासाठी थोडंसं आधी बेसन पीठ त्यामध्ये चमच्याने घालून बघा.
किंवा हाताने आपल्याला अंदाज येतोच तेल तापलं की वाफ लागते. आणि नंतर त्यामध्ये मस्त अशी सेव आपण तळून घेणार आहोत. छान अशा मस्त पद्धतीने मी सर्व जी शेव आहे आपली कुरकुरीत तळून घेतलेली आहे. आता शेंगदाणे भाजून घेणार आहोत. त्याच तेलामध्ये तेल शिल्लक असलं तरी चालते, पण तेल तापलेलं आहे म्हणून मी लगेच जे शेंगदाणे आहेत छान असे तडतडेपर्यंत भाजून घेतलेत. आता मिरचीसुद्धा मस्त अशी आपण यामध्ये तळून घेणार आहोत किंवा परतून घेणार आहोत. फक्त आपल्याला जास्तीत जास्त हिला अजिबात ओलावा राहता कामा नये, एकदम कुरकुरीत होईपर्यंत तुम्ही बघू शकता आपण तळून घेतलेले आहे. खोबरं जे आहे मी जे खिसणी आहे त्याने एकदम पातळ पातळ असे याचे स्लाईस करून घेतलेले आहेत. ते पण आपण मस्त लालसर होईपर्यंत तेलामध्ये तळून घेणार. तुम्ही बघू शकता अजिबात जास्त तळलेले मी नाही आहेत, मस्त असा लालसरच कलर येऊ द्यायचा आहे. आता आपण कढीपत्ता पण तळून घेणार आहोत. कढीपत्तासुद्धा आपल्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, जेणेकरून जर हाताने सुद्धा दाबला तर याचे तुकडे झाले पाहिजेत. जर या सर्व पदार्थामध्ये जर ओलावा राहिला मिरचीमध्ये, कढीपत्त्यामध्ये आणि आपण जो लसूण आता परतून घेणार आहोत यामध्ये, तर जी आपली भडंग आहे ती नरम होण्याची भीती असते. त्यामुळे सर्व ज्या जिन्नस आहेत ह्या व्यवस्थित लालसर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आता लसूणसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त असा एकदम लालसर होईपर्यंत मी तळून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये एक अर्धा चमचाभर मी मोहरी घातली आणि अर्धा चमचाभर जिरं घातलेलं आहे आणि पांढरे तीळ वापरलेले आहेत. छान असं आधी घालून घेतलं आणि नंतर गॅस बंद करून घ्यायचा, नंतरच सर्व मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. अन्यथा काय होईल, हे सर्व मसाले जर गॅस चालू असताना तुम्ही यामध्ये घातले तर ते जळतील आणि जी आपली भडंग बनवणार आहोत आपण याची चव पण काय होईल, थोडी जळकट लागेल. त्यामुळे आधी काळजीपूर्वक गॅस बंद करायचं, थोडंसं मिश्रण त्यामध्ये घालून घ्यायचं आणि नंतरच सर्व मसाला घालून घ्यायचा. आणि हा सर्व मसाला आपण जे मुरमुरे, शेंगदाणे, लसूण, मिरची, कढीपत्ता, खोबरं भाजून घेतलं, तळून घेतलं, यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन चटपटीत व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता थोडंसं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. बाकी तर सर्व ज्या वस्तू आहेत त्या आपण हळद, तिखट, मीठ जे लागतं ते आपण यामध्ये घातलंच होतं, फक्त मीठ राहिलं होतं ते आपण आता यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्हाला जर यामध्ये पिठी साखर घालायची असेल किंवा कोणी कोणी निंबूसत्व पण घालतं, पण आपण निंबूसत्वाऐवजी यामध्ये आमचूर पावडर आणि चाट मसाला वापरलेला आहे चटपटीतपणा येण्यासाठी, त्यामुळे ते घालायची गरज नाही. जर तुम्हाला पिठी साखर घालायची असेल तर तुम्ही यामध्ये दोन चमचा पिठी साखर घालू शकता. तर आमच्या इथे तर जास्त गोड खात नाहीत, त्यामुळे एकदम तिखट आणि चटपटीतच हवा होता म्हणून मी पिठी साखर घातलेली नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये आवडीनुसार घालू शकता. आणि जी शेव आपण तळून घेतली होती तीसुद्धा यामध्ये मस्त थोडीशी चुरून यामध्ये घालून घ्यायची, म्हणजेच बारीक बारीक तुकडे करून आपण यामध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित सर्व मसाला आणि ज्या जिन्नस घातलेल्या आहेत आपण त्या सर्व मिक्स करून घेऊया एकजीव होईपर्यंत. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली भडंग तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यावेळेस खायची असेल त्यावेळेस थोडीशी शेव घाला, त्यावर मस्त बारीक चिरून कांदा घाला आणि कोथिंबीर घाला. आवडीनुसार यामध्ये टोमॅटो घालू शकता तुम्ही आणि एन्जॉय करू शकता. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.